दीपावली सणाच्या निमित्तानं प्रत्येक नागरिकांना खरेदी फक्त हिंदू लोकांच्याच दुकानातून केली पाहिजे. आपल्या दीपावलीचा खरेदीचा नफा केवळ हिंदू लोकांनाच मिळायला हवा आणि सध्या हिंदू मंदिरावर आणि हिंदूंवर होणारे हल्ले हे सध्या मशिदीवरूनच घडत आहेत. हे वक्तव्य आहे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांचं. आणि याच विधानानंतर महाराष्ट्रामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि यावरूनच राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांना देखील लोक आता प्रश्न विचारू लागलेत आणि त्यांनी देखील स्पष्टीकरण देत स्वतः सांगितलं की संग्राम जगताप यांच्या विचारांची पक्षाचा काही संबंध नाही, यांची भूमिका पक्षाच्या ध्येयधोरणाच्या विरोधात आहे असं त्यांनी सांगितलं आणि यामुळं संग्राम जगताप यांना नोटीस पाठवणार असल्याचं देखील अजित पवारांनी सांगितलं. यासोबत पक्षानं त्यांना नोटीसही बजावली होती. परंतु हे पहिल्यांदाच होतंय असं नाही, यापूर्वी देखील संग्राम जगताप यांनी सातत्यानं अशी वादग्रस्त विधानं केली आणि त्यामुळं स्वतः अजित पवार तेव्हा देखील अडचणीत आले होते. एकीकडे महायुतीमध्ये भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष आहे, तर एकनाथ शिंदे यांची प्रतिमा देखील तशीच आहे. पण अजित पवारांची राष्ट्रवादी हा पक्ष मात्र सेक्युलर विचारसरणीचा आहे, सर्वधर्म समभाव, जातीला सोबत घेऊन चालणारा आहे आणि यामुळेच आता पक्षातील जर त्यांचे आमदार अशा प्रकारची कट्टरतावादाची भूमिका घेत असेल तर त्याचा थेट पक्षाच्या ध्येयधोरणावर परिणाम होतो आणि अजित पवारांनी देखील यामुळे त्यांना समज दिली होती, पण तरी देखील त्यांच्या विधानांमध्ये फारशी सुधारणा झाली नाही. त्यामुळं आता अजित पवारांसमोर पर्याय काय आहे? मग अजित पवारांना जर पक्षाची प्रतिमा टिकवायची असेल तर त्यांना संग्राम जगताप यांच्यावर काहीतरी कारवाई करावी लागेल, कारण की वारंवार सांगूनही संग्राम जगताप यांनी अजित पवारांचं ऐकलेलं नाहीये. मग आता अजित पवारांवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत असताना अजित पवार आता त्यांची हकालपट्टी केल्याशिवाय त्यांच्यासमोर पर्याय उरला नाही असं देखील बोललं जातं. मग अजित पवार त्यांच्यावर कोणती कारवाई करणार का, यासोबत पक्षातून त्यांची हकालपट्टी होऊ शकते का, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आपल्याला आता स्पष्ट दिसतंय की सध्या संग्राम जगताप यांनी घेतलेली प्रखर भूमिका ही त्यांच्या एका राजकारणाला एक वेगळंच वळण दिलं आहे, कारण की आतापर्यंत संग्राम जगताप यांनी कधीही इतकी कट्टरतावादाची भूमिका घेतलेली नव्हते. त्यांचे आजोबा वडिलांपासून ते मागच्या टर्मचे संग्राम जगताप इथपर्यंत त्यांची भूमिका ही शिव फुले शाहू आंबेडकर याच विचारसरणीशी जोडलेली होती आणि याच भूमिकेची असताना त्यांच्यावर नगरमध्ये भाजपचे नितेश राणे यांनी स्वतः येऊन संग्राम जगताप यांच्यावर टीका देखील केली होती. त्यानंतर संग्राम जगताप यांनी देखील नितेश राणे यांच्यावर टीका केली, यामुळे दोघांमध्ये मोठी शाब्दिक चकमक देखील झाली. परंतु त्यानंतर आता मात्र हे चित्र पूर्ण बदलून गेले. एकेकाळी भाजपचे नितेश राणे जे संग्राम जगताप यांच्यावर नगरमध्ये येऊन टीका करत होते, तेच संग्राम जगताप आणि तेच नितेश राणे आता एका मंचावर येऊन एकमेकाची पाठराखण करताना दिसत आहेत. मग हे बदल फक्त राजकीय पुरते आहेत का, तर संपूर्ण नगर जिल्ह्यातील राजकारण आणि महायुतीतील सत्ता संतुलन या सगळ्या गोष्टींच्या बदलण्याचं हे चिन्ह आहे. मग हे चित्र अचानक एवढं का बदललंय? यामागे स्थानिक राजकारण, मतदारसंघातील दबाव आणि अंतर्गत समीकरण असतील, पण जे काही असो या सर्वांचा थेट फटका हा अजित पवारांच्या पक्षाला बसतोय. महायुतीत भाजप हा हिंदुत्ववादीचा अजेंडा आहे, तर एकनाथ शिंदेची देखील प्रतिमा हा त्यांच्या हाती हिंदुत्वाचा अजेंडा आहे. पण राष्ट्रवादीच्या अजित पवार गट मात्र स्वतःला नेहमी सेक्युलर, शिव फुले शाहू आंबेडकरवादी या विचारसरणीची परंपरा जपणारा पक्ष म्हणून स्वतःला मांडत आलाय. आणि अशा प्रकारे त्यांच्या गोटातील असणारे आमदार जर अशा प्रकारे वादग्रस्त विधानं करत असतील, वक्तव्य करत असतील, तर त्याचा फटका थेट पक्षाच्या ध्येय धोरणाला होतो. मग प्रश्न फक्त त्यांच्या एका वक्तव्याचा उरत नसतो, तर अजित पवारांच्या नेतृत्वावर देखील हा प्रश्न येत असतो. आपण जर बघितलं तर आता यामुळे अजित पवारांसमोर द्विधा मोठं संकट उभा राहिलेलं आहे. मग संग्राम जगताप यांच्यावर कारवाई करावी की नाही असाच प्रश्न अजित पवारांसमोर आहे. जर त्यांच्यावर कारवाई केली तर पक्षामध्ये शिस्त आहे आणि अजित पवारांचं अजूनही पक्षातील आमदारावर नियंत्रण आहे असा स्पष्ट संदेश जाईल. परंतु त्यांनी जर कुठलीही त्यांच्यावर कारवाई केली नाही तर पक्षामध्ये शिस्त नाही अशा प्रकारचा देखील संदेश जाऊ शकतो. यासोबतच जर संग्राम जगताप यांच्यावर जर कोणती कारवाई केली तर यामुळे आणखी एक फटका बसू शकतो, तो म्हणजे हिंदुत्ववाद्यामध्ये मात्र याबाबत मिस मेसेज जाईल की अजित पवार हे यांची धोरण भूमिका ही हिंदुत्व विरोधी आहे, अशा प्रकारची टीका देखील त्यांच्यावर होऊ शकते. यासोबतच जगताप यांचा प्रभाव त्यांच्या मतदारसंघामध्ये आहे, मग स्थानिक पातळीवर देखील याचा फटका पक्षाला बसू शकतो. परंतु जर त्या गोष्टीचा विचार जर अजित पवारांनी केला तर संपूर्ण राज्यामध्ये मात्र संग्राम जगताप यांच्या भूमिकेमुळे त्यांच्या पक्षाला धोका होऊ शकतो. यासोबतच त्यांची सेक्युलर जी प्रतिमा आजपर्यंत अजितदादा जपत आलेत त्या प्रतिमेला देखील तडा जाऊ शकतो. म्हणून अजित पवार त्यांना काहीतरी यावर कारवाई करावी लागेल असं बोललं जातं. जर अजित पवार यांनी जगताप यांच्यावर कोणती कारवाईच केली नाही तर विरोधक थेट अजित पवारांना प्रश्न विचारतील की एक सेक्युलरवादी स्वतःला म्हणून घेता आणि अशा वेळी तुमचे आमदार तुमचं ऐकत नाहीत, यामुळं थेट अजित पवारांच्या नेतृत्व क्षमतेवरच बोट ठेवलं जाईल. म्हणूनच सध्या अजितदादा देखील स्वतःच्याच पक्षामध्ये अस्वस्थ दिसत आहेत, कारण की इकडे भुजबळ ऐकत नाहीत, माणिकराव कोकाटे, बाबासाहेब पाटील काहीतरी बोलून जात आहेत आणि त्यांच्या वक्तव्यावर सारवासारव करण्याकरता अजित पवारांना मात्र नाके नऊ आलंय. आणि अशाच वेळी संग्राम जगताप एकीकडे एक बोलतायत. या सगळ्या गोष्टींमुळे सध्या अजित पवारच अडचणीत आलेले आहेत. नेमकं अजित पवारांनी कुठं कुठं शिवत जावं, सगळीकडेच पक्षामध्ये फाटत चाललंय अशी परिस्थिती त्यांच्यावर आली आहे. म्हणूनच त्यांनी संग्राम जगताप यांच्यामध्ये भूमिका घेत असताना स्पष्ट सांगितलं की संग्राम जगताप यांचे विचार पक्षाला मान्य नाहीत, ते पक्षाच्या चौकटीत बसत नाहीत, पक्षाच्या ध्येय धोरणाच्या विरोधात आहेत असं सांगून आम्ही त्यांना नोटीस बजावणार आहेत असं अजित पवारांनी सांगितलं आणि त्यानुसार त्यांच्या पक्षानं त्यांना नोटीस देखील बजावली. परंतु पुढंच आताच काही वेळापूर्वी बातमी देखील आली की जर धर्म विचारून मारलं जात असेल तर खरेदी करताना धर्म विचारणं काय चुकलं असं संग्राम जगताप यांनी म्हटलं आहे, अशी देखील आता बातमी येते. म्हणजे तरी देखील संग्राम जगताप यांनी आपल्या भूमिकेमध्ये कुठलीही सुधारणा केलेली नाहीये हेच यावरून स्पष्ट दिसतंय. म्हणजे अजित पवारांनी संग्राम जगताप यांना वारंवार समजावून सांगितलंय, पण तरी पण त्यांची भूमिका बदलली नाहीये. जेव्हा पहिल्यांदा संग्राम जगताप यांनी असं काहीतरी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं तेव्हा पक्षातीलच काही लोकांनी अजित पवारांना याबद्दल सांगितलं की संग्राम जगताप यांची भूमिका चुकत आहे. अशा वेळी अजित पवारांनी सांगितलं की आपली आता मंगळवारी बैठक आहे, आपण त्या बैठकीमध्ये त्यांना बोलू, परंतु त्या बैठकीला संग्राम जगताप यांनी दांडी मारली. त्यानंतर स्वतः अजित पवारांनी त्यांना मुंबईला बोलावून घेतलं आणि समजावलं, पण त्यानंतर देखील संग्राम जगताप यांनी कुठलाही बदल केला नाही असं स्वतः अजित पवार यांनी कबूल केलंय. म्हणजे अजित पवार यांनी त्यावेळी दोनदा समजून सांगूनही ते समजले नाहीत. यासोबतच नगरमधल्या एका जाहीर कार्यक्रमामध्ये भर सभेत असताना अजितदादा पवार यांनी संग्राम जगताप यांना स्वतःच्या भूमिकेमध्ये सुधारणा करण्याचा सल्ला देखील दिला, परंतु त्यानंतर देखील राज्यामध्ये त्यांच्या सभा होत गेल्या आणि एक एक वादग्रस्त वक्तव्य ते करतच राहिले. मग अशा परिस्थितीत अजित पवार यांनी त्यांना वारंवार समजावलं असताना देखील त्यांच्या भूमिकेमध्ये कुठलाही बदल होत नसेल तर यामुळे अजित पवार यांची देखील प्रतिमा पक्षामध्येच मलिन होते. मग अशा प्रकारच्या वक्तव्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेला याचा सर्वाधिक मोठा फटका हा अजित पवार यांच्या पक्षाला बसू शकतो असं देखील आता बोललं जात आहे. आणि यामुळे अजित पवार यांच्या समोर पर्याय काय उरलाय असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत आणि यामध्ये महायुतीत भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची जी परिस्थिती आहे अशी परिस्थिती अजित पवार यांची नाहीये. त्यांच्या मतदारामध्ये मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक वर्गाचा वाटा आहे आणि त्यामुळं जर अशा प्रकारचे त्यांच्या गोटातील आमदार असं जाहीर वक्तव्य करत असतील, सतत वादग्रस्त वक्तव्य करत असतील तर येत्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा याचा सर्वाधिक फटका हा अजित पवार यांच्या गटाला होऊ शकतो. त्यामुळं अजित पवार यांना संग्राम जगताप यांच्यावर कुठली तरी एक कारवाई करावी लागेल असं बोललं जात आहे. जर त्यांच्यावर कोणती कारवाई केली नाही तर त्यांच्या पक्षाला येत्या निवडणुकांमध्ये मोठ्या पराभवाला देखील सामना करावा लागू शकतो असं देखील बोललं जातं. मग अजित पवार आता त्यांची हकालपट्टी करणार का? कारण की अजित पवार यांनी वारंवार संग्राम जगताप यांना समजावून सांगितलंय, फटकारलंय, तरी देखील त्यांनी आपल्या भूमिकेमध्ये कुठलाही बदल केला नाही. यामुळे स्वतः अजित पवार आणि त्यांच्या पक्षाची प्रतिमा मलिन होते. मग अशा स्थितीत अजित पवार त्यांची हकालपट्टी करणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.